नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जगातील सर्वात सोपा केक म्हणजे rava cake. हा केक खूपच छान लागतो आणि झटपट होतो. हा तुम्ही लहान मुलांना cupcake म्हणून सुद्धा देऊ शकता करून. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, subscribe नक्की करा. आणि चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया.
आता आपला rava cupcake बनवण्यासाठी इथे मी rava घेतला एक वाटी, तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि एक वाटी साखर, हे दोन्ही आपण आता मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता cupcake बनवण्यासाठी इथे आपण इथे मी एक वाटी ऑइल घेतलेलं आहे. ऑइल तुम्ही वापरताना शेंगदाण्याचं किंवा मस्टर्ड ऑइल वापरायचं नाही, मोहरीचं तेल वापरायचं नाही, कारण त्याचा वास येऊ शकतो केकला. साधं जे तेल असतं तेच वापरायचं आहे. इथे एक वाटी तेल, तर इथे एक वाटी मी दही घेतलं आहे. हे छान मिक्स करायचं आहे. आता आपण याच्यामध्ये जे rava आणि साखर त्याचं जे मिश्रण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा आपण छान मिक्स करणार आहोत. आता आपण याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स मी घालतीये, तुम्ही नाही घातला तरी चालेल, असलं तर घाला. एक चमचा व्हॅनिला इसेन्स, वेलची पावडर घेतली आहे मी एक चमचा. हे सुद्धा आता आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कन्सिस्टन्सी तुम्हाला जाडसर वाटली तर थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी न घालता दूध घालायचं आहे, पाणी नाही वापरायचं आहे, दुधाचा वापर करायचा आहे. हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही आता पाहू शकता कन्सिस्टन्सी मी कशी ठेवली आहे, जास्त पातळ नाही करायची आणि जास्त जाडसुद्धा नाही ठेवायचे.
आता मी याच्यामध्ये बेकिंग पावडर एक चमचा छोटा चम्मच वापरते, बेकिंग सोडा अर्धा चम्मच छोटा चम्मच वापरला आहे मी इथे. तुमच्याकडे इनो असेल तर इनोसुद्धा तुम्ही वापरला तरी सुद्धा चालणार आहे. हे छान आता मिक्स करून घ्यायचे. जास्त वेळ न घालवता हे आपलं जे बॅटर आहे ते आपण हे cupcakeचे जे पेपर मिळतात त्याच्यामध्ये घालून आपण आता शिजून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने आपण वाटीमध्ये हे पेपर सेट करून ठेवणार आहोत. तुमच्याकडे जर के cupcakeचा जर साचा असेल तर छानच, नसेल तर हे आपण असं वाटीमध्ये, आणि जरी पेपर नसेल तर तुम्ही वाटीला थोडंसं मैदा तेल लावून मैदा पीस करून तुम्ही हे याच्यामध्ये ठेवू शकता बॅटर. आता आपण याच्यावरती थोडीशी टुटी फ्रुटी घालणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता आपले rava cupcake असे तयार आहेत. हे मी इथे ओव्हनमध्ये वन एटी डिग्री सेल्सिअसला सतरा मिनटं शिज शिजून घेतलेले आहेत ओव्हनमध्ये. तुम्ही कढईमध्ये सुद्धा वापरू शकता. ते तुम्ही अर्धा तास तुम्ही लो फ्लेमवरती शिजवू शकता.
तुम्ही पाहू शकता आता हे किती स्पॉन्जी झालेत, ते खूपच छान झालेत. हे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, खूपच छान झालेत.
या सर्वांनी खायला. जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, subscribe नक्की करा. Thank you. नक्की subscribe करा.